तर ठाकरे बंधू सत्ता मिळवण्यासाठी वेगळे झाले होते, आता पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी एकत्र आलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी ठाकरे बंधूंवर घणाघात केलाय.
मला असं वाटतं, एकदा गमावलेलं जे जनमत आहे ते पुन्हा मिळवण्याकरता हा एक नौटंकी आहे. ही या ठिकाणी एक भावंडाच्या नावाने एक महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी माणसामध्ये किंवा MUMBAI मध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे. खरं तर आज जे बोलले उद्धवजी, सत्ता गेल्यानंतर जसं शोकगीत गातो, शोकगीत, तसं उद्धव ठाकरेंनी शोकगीतासारखी आपलं भाषण केलं. आणि मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2022मध्ये मराठीची शक्ती कोणी केली? उद्धव ठाकरेंनी केली. हिंदीची शक्ती कोणी केली? म्हणजे मराठी भाषा आपली आहेच, हिंदीची शक्तीची राहिली पाहिजे, हिंदी सक्तीची करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं.